वोट दिले या इकडं.
ए घे, ए घे, एक जाऊ घे इकडं वाघ दोघांची तिघांची एक एक बाबू बाबू सुद्धा दाखल.
हा बाबूचा कुठे आहे? बाबूचा बाबूचा चल लवकर चल, मतदान करायला चल चल. जय पाटील, काजल पाटील आणि यो त्यांचा पोऱ्या वंश पाटील ये, आणि यो त्यांचा कुत्रा, कुत्र्याचं नाव मला माहीत नाही. नाव मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्या तर बस सकाळचं वाजलं दहा, पावणे दहा वाजलं. जायचा होता लवकर, उठलेलो सकाळचे सहा वाजता उठलेलो. पहिले लवला कोलबीवाल्याला फोन, म्हणजे पोचेवाल्याला पोचे हाणून घेतलेला दुकानामध्ये. माणसा बनवल्या बाहेर सगळे कामाला जिचे तिथं सगळ्यांना लवलेली आहे. मांडव घालायला घेतली ना म्हणून. तर आता चालल्या वोटिंग द्यायला. जायचा होता सकाळचे साडेसातला, पण कामा करता करता टाईम झाला, त्याच्यामुळं जाता यायला नाही. काय बा दे दे टिश्यू पेपर आहे बाबू, तो टिश्यू पेपर. हो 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 द्यायला आला मायरा नुसतं सगळे जण पसारा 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 पडले. जायला निघता मतदान करायला. मी हाव, किशोरी आई आहे, तिघा जण आम्ही चालल्या. रोशन आपला मक्षा जाणतो, हा लवकर उठत नाही ना, थकून येतं माणूस, त्याच्यामुळे तो आराम करत राहतं. बारा वाजता उठत आणि पहिले मतदान करायला जात. तर आता सगळा काम झाला, तर आम्ही ईशा जायला निघता. चला पहिले दर्शन करू आणि मग ईशा जायला निघू. चला तुम्हाला दाखवलं. चला येस किशोरी, चल या इकडे. सगळी सगळी साफसफाई चालू आहे घरादाराची. इकडे बघा पसारा सगळा खोललेला. या साईडला कुठे गेलं ते बघा मांडववाले आले, मांडव बनतान दिसला का? हा बाबा बस बस. चला या साईडला आले आपले दर्शन आलेली आहे स्पेशल काम करासाठी. हा नाही नाही बरोबर आहे, इसी बात का पैसा आहे मेरे को. बघा सगळा घासाचा. चल चल चला या. हा चल लवकर चल, मतदान करायला चल चल. अरे चल. ए बाबा ते बोट नाही टाकायचा, हा होतो.
किशोरी तो टोपात जराशी साखर टाक ना, बुक्की टाक, चहा ठेवून पटकन देस.
ये उतार. हा मला बंदेस.
तिथं जरा धोचवलं
हा या नाश्ता करायला या सकाळच.
द्यायला गोड नाही वापस.
इकडं बघा सगळा करलेला आहे.
लय डोका तुझ्या फुगले माझा.
हा या जाव या जावच.
इधर पंद्रह का ही कपड़ा है, उधर पच्चीस का. हाँ.
चला या बघा मस्त कामा चालू आहेत आपले. असती असती सगळं आपला जे कालच सगळं आणले. काल काम जास्ती होता म्हणून मी कुठला व्हिडिओ काढला नाही आपला. सोम मंगळवार आणि बुधवार व्हिडिओ काढला नाही. काल बांबू आणलं, हे सगळं नवीन आणलं ना, डायरेक्ट जुनं नाही, डायरेक्ट नवीन आणलं सगळं. बरं फटाफट कामं आपली होऊन जाऊ दे. मांडव होत या इथला, या चिंध्या आहेत सगळ्या बांधासाठी. काथ्याचा वापर करीत नाही, सुतलीचा वापर करीत नाही, आता डायरेक्ट चिंध्या बनतात.
तर काही जायला निघता. आता तुम्हाला एक महत्त्वाचा म्हणजे एकदम महत्त्वाचा आपला जो पॅन कार्ड आहे, त्याला काय बोलतात पॅन कार्ड. जर यो हरवला, जर तुमच्या रंग कुठला झेरॉक्स नसन, त्याचा फोटो नसन, तर यो तुम्हाला काढायला प्रत्यक्ष तिकडे जायला लागेल. तो आता यो हिचा ॲड्रेस कुठला किशोरीचा, तर हिचा ॲड्रेस पुण्याचा, तर यो काढासाठी पुण्याला जायला लागेल. इथं कुठंच घेणार नाही, डायरेक्ट पुण्याला जाऊन तिकडून ट्रान्सफर करून करायला लागेल आपल्याला इकडं कल्याण डोंबिवलीमध्ये, डोंबिवलीमध्ये नाही कल्याणमध्ये ट्रान्सफर करायला लागेल, असं असतं. म्हणून पॅन कार्ड एकदम सांभाळून वापरायचा. आधार कार्ड गेलं की आधार कार्ड राशीला भेटतील, हो घेतलं, पण पॅन कार्ड एकदा हरवला तर लवकर भेटत नाही असं आहे.
दुकानाच्या चाव्या घेतल्या ना? हम्म.
म्हणून त्याही सगळे लिंक करून घ्या, लिंक करून घ्या. लिंक केला हरवला तरी काही प्रॉब्लेम नाही, लगेच आपल्याला भेटतं. तर आता जायला निघतो, चाललो वोटिंग द्यायला. सकाळचे सात वाजल्यापासून निघलेलो, आता सगळी तयार झाली, जायचीच बाकी आहे. आणि मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दाखवले एक सतरा हजार रुपये लाईट बिल आलता, तो लाईट बिल आपला कमी झालेला, दहा हजार रुपये पुरं कमी झालेला, सात हजार सातशे रुपये लाईट बिल भरायला आपल्याला सांगलेला. ऑनलाईन मेसेज आले तर लगेच तो भरून जिता, आज काम नाही दुसरा तर यो काम करून जिता. चला तर गाईज आपण पोहोचलेला आहोत, सगळीकडे बूथ लागलेले आहेत आपल्या.
शांती
या साईडला पुरी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, आतमध्ये एंट्री मारू. चला
शांती का टाकलं तुमचं बरोबर.
अरे शांतेच झाले तुझा, मी मी एकटाच बरोबर आहो संते, सगळ्यांची नावं शांते झाली, शांते
हो शांती.
शांते. वोटिंग देऊन झालेली आहे बघा, मी वोट दिलेला आहे, माझा माझा मी हक्क बजावला.
आम्ही बी दिलं.
आता दिला बघू, बाबू बाबूने नाही दिला.
अरे चाल.
चला चला, बाबूचा वय नाही ना त्याच्या मला, जाऊ तर अठरा वर्षाचा होऊन तेव्हा तो वोट देईन.
चाल आता घरा.
चला
होम.
गाईज या बघा, आम्ही सगळ्या वोट दिले, या इकडं.
ए घे, ए घे, एक जाऊ घे इकडं वाघ
बाबू तुझा
हा बाबूचा कुठे आहे?
दोघांची तिघांची एक एक.
बाबूचा बाबूचा
बाबू बाबू तुझा दाखल, बाबू तुझा दाखल.
अजून टाइम आहे, सतरा वर्षांनी येईल त्याचा.
अठरा सतरा वर्ष, आता एक वर्षाचा ना, सतरा वर्ष कंप्लीट, म्हणजे अठरा वर्ष कंप्लीट झाली की.
बघतो बघ कसा. ए अंगठा शाप, हे बघ अंगठा
अरे हा
आपली
शाप.
अंगठा बरोबर सही गेलेला.
सही आहे
सही नाही माझा अंगठा, तो अंगठा आहे अंगठा.
बाबू. आईचा आठ आठ लक्षात ठेवा तो.
हा
मला पोऱ्या कसा बघतो बघ.
या चहा पियाला या, हिला एक साईडला दिली लस्सी, त्याला सगळे कामा करतो, पाणी भरला चालवला.
मच्छीचं पाणी आहे ना तो.
हम्म हो हो मच्छीचा पाणी एशी हट.
बाका
गाईज या लस्सी पियाला या. आता बघा, आ भारी भारी.
केव्हा
चक्कर येते त्याला पिऊन आता.
बघा सगळी लस्सी पिली आणि एकट्यानी. आ या गाईज या बघा कोण आलेली आपली ते एकदम वलकीची अजय पाटील, काजल पाटील आणि यो त्यांचा पोऱ्या वंश पाटील ये. आणि यो त्यांचा कुत्रा, कुत्र्याचं नाव मला माहित नाही, नाव काय कुत्र्याचा?
रॉकी.
रॉकी. बाबू बाबू डायरेक्ट के जी एफचाच नाव टाकलाय नाही रॉकी. कुत्रा आहे कुत्रा.
हा.
ए बाबू ये. अरे बाबू याला काय झाला?
बाबू आला आला बाबा. म्हणजे काय आलतो
जुलीला किती मजा आली वा.
इथं वंशी बी ते चावटे आहे ग.
हा ए जाय चल साल्या मुताला इथं कापरावं. मुतला बी तो बघ जरासा, तो बघ साला. उद्घाटन करायला जरा मारायला लागेल.
हॅलो.
चला या ये साईडला आल्यात आता, ये साईडला मांडव घालतात. तुम्हाला दाखवता मांडव आतमधून दिसतं कसा, तो एकदम वरती घेताना प्रॉपर भारी दिसन. तरी आता तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवता या. या हे बघा असा मांडव आपला साध्या आणि सिंपल घेतलेला एकदम बरं, जास्ती शो नको बरं त्याला, त्यासाठी असा बरं घेतलेला. बघा किती मस्त वाटत, लवला ना एकदम भारी दिसन तो दिसाला.
ए मामा इकडे ये, आपली भांडी धुऊया.
<laughs>
आणि दोन पाईप दोन येऊन धुवायला लागतील. जरा पाणी दे, जरा पाईप दे, एक टप भरून दे.
इथला धुवून झालेला बघा, भीती मशा चमकतात बघा, सगळा धुवून झालेला इथला. चला तर खालचाच बाकी राहिलेला.
ए पॅन घालतो ये. इथं उभा राहा.
आता नवीन आणला का ते?
हा
ये बाबू उचल, तिकडे साईडला ठेव जा.
त्याला हसायला बघ किती आलं.
<laughs> कसा कसा चालत चालत कसा आला. एला भांड्यानो एला भांड्यानो, नाही बाबा धुल्यान सगळी, असा नाही करायचा. किती मस्त वाटतं का मांडव घातली त्या साईडला. थोडी मिस्टेक झाली त्याच्या मुला. आणि या साईडला घेतले जेवणासाठी, नेटची जाली म्हणले इथे जेवायला बनवतील त्यासाठी.
चल लय कामा केली. चल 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 घरी चला चला. संध्याकाळचं वाजलं सहा पाच वाजलेलं. तर आता झोपायशा उठल्या उठल्या कावा झोपायशा मस्त मी जाऊन ताणून झोपलेलो. तर आता उठल्या कामा करून जिता एक टेबल तो हाणायला जायचा आपल्याला खोनीला पूजा जिथं. तर आता जायला निघता. यायला बघा आपलं भाऊजी येल्या वायरमॅन हलेले आहेत कणाला तर लाईटी लावाला त्यांना बोललेला आहे. मांडव घातलेला आहे ते साईडला बरोबर झाला आणि या साईडला आईचा जरा डोका फिरला कारण यो त्यांनी वेगळा आणला त्याच्यामुळे आईचा डोका जरा सटाकला. यो वेगळा आणला यो
ती नवीन आणली की
मग नवीन आणले आपण यो वेगळा आणला त्यांनी.
भाई विषय.
तो बोलतो शिवाला टाईप लागे म्हणून बोलतो यो आणला. काल्या बघ शिवा आईच्या. तर या चाकू आहे.
अरे चाकू का कंगवी आहे?
हे बघा लाईटी आहेत कसानली एक एक लाईट आहे बघा.
धर मग धर, काढून जाता धर आधी
हा भाजी कापायची आहेत भाऊजी त्या
सोड मग थांब.
असं एक एक घ्या ना. हा
काय चाकू आहे रे.
हाय बरोबर आहे. भाऊजी कसं दिसतात तसं का पिक्चरचं डायरेक्टर असं वाटतं काही नवीन पिक्चर करणार आहेत भाऊजी असं काही वाटतं तुम्हाला?
अरे बाबा
मस्त टोपी घातली चष्मा घातली.
भावजीचा दिवस चालेल चिंध्या कापून.
<laughs> या शिंद्या कापू आता. या लाईटी बघा एक एक किती मोठी आहे. भाऊजी किती या वॉटची आहे? यो हा आपला खोनी गाव. हे गावामध्ये ग्रामपंचायत असून गाव आवरा भारी आहे. गावचा रस्ता बघा, कुठं कचरा दिसतोय का तुम्हाला? अवसा कचरा तुम्हाला कुठं दिसणार नाही. प्रत्येकाच्या ठिकाणी कचरा कुंड्यात. पण आमची ना नगरपालिका असून आम्हाला काही नाही. बघा गावात दिवा बघा कसं लावल्यात. तुम्हाला असं वाटतं का थेट माणूस पंढरपूरला आलेला. तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो अजून मी. तो बघा मंदिर बघा, सुंदर अतिसुंदर असा मंदिर बनलेला, साईबाबाचा मंदिर आहे ह्यो. हे बघा कोणी गाव यो गाव तो मग ग्रामपंचायत मध्ये आपली नगरपालिका असून आपल्याला काही नाही. यो बघा मंदिराचा काम चालू, असा भव्य दिव्य असा मंदिर असणार आहे. महेशबाण प्रभू श्री रामांचं मंदिर असणार आहे. त्याला बोलतात गावचा विकास. काय रस्त काय लाईटी, वा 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 वा, हैराण होल माणूस बघन तर. ते रे बाबा जरा पुढं. हा हा यो बघा. मंदिर बघा किती मोठा बनले. गावामध्ये सरपंच असून तर आवरी गावाची प्रगती आहे. नगरसेवक असला असता तर काय प्रगती असते विचार करा तुम्ही गावची. चला या आतमध्ये एंट्री मारू. अरे बाप चांगला डुक्कर लावले. अस्वल अस्वल अस्वल.
चल. ए जिनी बाबू, कैसा है बाबू तू? वो एकदम मजेन. शे शेरी इकडे ये. मम्मी कुठं आहे? कुठे गेले?
दुकानला.
दुकानाला गेले की इकडे ये. चल टेबल घ्यायचा आहे, चल. पहिले टेबल नाही आला आल्या. आराव ना, ये इकडे. धरून धरून मारीन तुला मी पका.
चल.
कुठली शाळेत जातो रे तू? स्पोर्ट्सचा कपडा घेतलेला नाही. चला या. पुढा रस्त्याला काम चालू म्हणून रस्ता खणलेला, रस्ता बंद आहे म्हणून मी पुरुषात टर्न मारून आलो. तर अजून तुम्ही आतमध्ये जाल तर अजून आतमध्ये गेल्या माणूस अजून हैराण होता. आवरा भारी गाव, गावामध्ये ग्रामपंचायत नंतर सरपंचाच्या मार्गदर्शनाखाली आवरा काम झालेला गावाचा. कुठं घाण नाही, काही नाही, एकदम स्वच्छ गाव. तर तुम्ही अं, काय बोलता गणपती विसर्जनाचा घाट बघाल तर माणूस अजून हैराण होईल. काय बाबा बाबा काय मोठा मोठा घाट बनवले, एकदम हैराण होईल ना. आमचे कोले गावात तर बाई काहीच नाही, साफ कचराच कचरा कचरा, काहीच नाही म्हणजे काहीच नाही. एकही रुपयाची सोयी सुविधा आम्हाला भेटत नाही. आता ती ग्रा काय बोलता, आता काय बोलतात ती, हां आता नगरपालिकेची गाडी येते. आता इलेक्शन चालू होत ना त्याचे मुला इलेक्शन झालं कधी असते असती बंद होऊन जाईन गाडी पण. असा असते पहिले पण असाच व्हायचा. इलेक्शन यायच्या अगोदर महिना दोन महिन्या अगोदर गाड्या यायच्या, इलेक्शन झालं की ते कचऱ्या डबं पण ते घेऊन जायचं, असा होता. जाऊ द्या, तो विषय लांबचा राहिला. पहिले आपण कशाला आले रे मी इथं?
टेबल घ्या.
का टेबल घ्यायला आलो?
गणपती.
गणपतीला. हुशार पोऱ्या हुशार. कितवीला शालन?
चौथी.
चौथी. सांगू नको कोणाला, ओके? चला काढा पाणी आण. मामा आलाय, मामाला पाणी चहा काय आहे की नाही?
मला चहा बनव.
मग मम्मीने काय शिकवलं आहे? किचन, किचन बघा. हे दोन हजार बारा सालीचा घर बनला होता, तेव्हा हे बाबांनी एक कार्टून आणलेलं. हे ते काय बोलतात त्याला सांगितलं, नाव काय का?
डोरेमॉन.
डोरेमोन आहे तो, डोरेमोन आहे तो, मिकी माऊस आहे.
हा.
हे बघा इकडं the jungle book, दोन हजार अकराची गोष्ट हे लवलेलं. छोटा भीम the jungle book. हा बघा छोटा भीमची अख्खी टीम येईन. या आता येणे लवल्या या लाद्या बघा, तवांच्या लाद्या आणि आताच्या लाद्या बघा किती फरक आहे. आताच्या लाद्यामध्ये बघा कळले बाऊ काय बोलतात वाटी चमचं तवांचे बघा बारीक बारीक पोरांना कसं कार्टून बघायला भेटतील ते दिलेलं. असा जुना तो सोना सगळीकडे तेच आता. मिक्की माऊस पहिले व्याज व्हायचं, लय लोका बघायचे. मी मी तर याडा होतो बाबा, याडा नाही येरा होतो पिक्चर बघायसाठी. फार टी व्ही व्ही फोडल्या माझ्यासाठी, माहिती आहे का तुला?
को काय काय तेव्हा मी नव्हतो.
माहिती आहे ना? तू होतास का तेव्हा टी व्ही फोडले बघायला? हा मग कसा बोललास?
बघा आता जस्ट घरा पोचल्या, घेतले आपले बाबूला पहिले. तर ते भाऊजी चारल्या वरती लाईट लावायची आहे ना, त्यासाठी वरती चारल्या. तर वायर ये साईड ते साईडला अशी फिरून घेतली ना कमी पडतं, त्यामुळं डायरेक्ट बरं वर्षभर जाव. आता जोरात फेकतील ये साईडून ते साईडला. आणि या केबलच्या लाईनी आहेत माझ्याच आहेत ते, मग आवरा इंटरनेट लागतं बघा. डायरेक्ट थेट घरामध्ये गेल्या ना सगळ्या. फेका फेका, हा बस जेली जेली. चला काम झालेला. अशी कामं आहेत. या साईडला मस्त भांडीवाले टाकल्या बघा किती मस्त मस्त दिसतं. मागं माहिती ना सगळी इकली भांडी म्हणून ती कमी झाली, ना तर जाम होती. चला या आता मस्त वाजल्या सात लाईट. अरे वा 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 वा, ही बघा लाईट चालू झालेली आहे. किती हॉलेजन लावले आणि एक दोन पूर्ण सगळं लावले. आणि ते साईडला पण लावलेलं, इकडं लावले आणि जेवणाला लावले तिकडं तिकडं जेवणाला मांडव घातलेलं माझी इकडं पेटली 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 बघा. सगळीकडे लाईटी लावली, कसा मस्त वाटतं, सुंदर अति सुंदर मस्त चमकतं सगळा घर अख्खा चमकतंय लाईटींमध्ये. हा एकदम बरोबर ओके.
करू का बंद?
कशाला?
वाटण तिकडचं उजेड येते का बरोबर तिकडं?
हा.